आज दिवसभरापासून मुंबईमध्ये पावसाने मोठा जोर पकडलेला पाहायला मिळतो आणि या पावसाच्या जोरामुळे सर्वात आधी फटका बसतो तो म्हणजे चाकरमान्यांची जीवनवाहिनी मानल्या जाणाऱ्या लोकलवरती. आणि अशाच प्रकारचा फटका जो आहे तो चाकरमान्यांना सहन करावा लागतोय. मी सध्या ठाणे स्थानकात आहे आणि ठाणे स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती चाकरमान्यांची होताना पाहायला मिळते. खरं तर सकाळपासूनच कामावर गेलेले चाकरमानी जे आहेत ते आता घरी परतण्यासाठी आपल्या लोकलची वाट पाहताना या स्थानकावरती गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर रेल्वे आज दुपारपासून पावसाने थोडीशी उसंत घेतली होती, मात्र संध्याकाळी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढल्यामुळे पुन्हा एकदा रेल्वेवरती याचा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. तब्बल 25 ते 30 मिनिटे लोकल जे आहेत ते उशिरा धावत असल्याने मोठ्या प्रमाणात नागरिक आणि चाकरमान्यांची गर्दी जी आहे ती फलाटावरती होताना दिसून येते. एकीकडे अशा प्रकारची गर्दी आहे तर दुसरीकडे रेल्वे प्रशासन मात्र हातावर हात ठेवून गप्प बसलंय की काय अशा प्रकारचा सवाल जो आहे तो उपस्थित होतोय. त्यामुळे या पावसाळ्यात तरी या सर्वच रेल्वे प्रवाशांना जो काही त्रास या संपूर्ण लोकलच्या उशिरा धावल्यामुळे होत असतो याच्यावरती रेल्वे प्रशासन काय तोडगा काढतोय, कारण उच्च न्यायालयाने देखील रेल्वे प्रशासनावर ताशेरे ओढलेले आहेत, मात्र रेल्वे प्रशासन जे आहे ते जैसे थेच भूमिका असलेली पाहायला मिळते. त्यामुळे येत्या या पावसाळ्यामध्ये कशा प्रकारे रेल्वे प्रशासन यावरती तोडगा काढतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे.